कुठं निघाले आवरून सावरून?
सटूबाईच्या दर्शनाला.
तर आता आम्ही चाललोय वावरामध्ये सटूबाईच्या दर्शनाला.
चलो.
ते छोट्या मुलाला दर्शन करायला नेतात, तर चाललोय आम्ही.
चलो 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 चलो.
तर आता संध्याकाळचे 5 वाजले असेल, 4-5 वाजले असतील.
ते पाय. चला आजी.
तर निघालोय आम्ही.
आजीला ठेवायची ते.
आणि वीरा आहे ना, साऱ्या गावाची आवरून बसली आणि सारखी म्हणून राहिली, चला भुर भुर भुर.
ती वाट बघत ही, कधी जायचं, कधी जायचं.
कुठं जायचं ए वीरा, कुठे जायचं तुला?
भूर जायचं.
भुर जायचं.
फिरायची शौकीनच नाही यायची पोरगी.
तिला काय डायपर पॅन्ट घ्यावं लागेल. घेतल्या का पाण्याची बॉटल?
पॅन्ट घ्या.
काय घेणार?
कुठं चालली का?
काय घेणार?
हा, कुठं चालली तू? हा, अय, कुठं निघाली?
जय जय बाप्पा करायला चालली म्हणा.
हा, मामा कुठं आहे?
जय जय बाप्पा करायला.
वीराची तर मजाच आहे ग.
जय जय बाप्पा करायला चालली म्हणा.
हा, वीराची तर मजाच आहे.
अशी उभी राहिली.
तर चला आता आम्ही आवरून निघालोय पाया पडायला. अच्छा, तू पण पाया पडायला चालली का?
नाही, मी फिरायला चालली.
खेळायला खेळायला.
वीराला सांभाळायला चालली ना तू?
फिरायला चालली मी.
हा का?
पॅन्ट का म्हणा अशी घातली ते?
हा ना, लांब की घालायची.
आहे ना, लांब आणलेले आहे दोन.
लांब जाऊ दे, पण आवड आहे ना.
एवढ्या पॅन्ट तिला.
तिला मस्त शोभते पण ही पॅन्ट आहे काय ना.
दिसल छान दिसती, पण थोडी शॉर्ट आहे ना.
हं. काच वर नका करू बरं का, तिने हात लावला. आ
काय काय नाही लागत ना? काय नाही जाणार मग.
काय लक्ष पाय ना.
मला माझं.
आता मेंढ्यांचं पाय पडायचं बरं.
ते
आजीचं नाही बा, माझं आहे माझं.
आज तर बाबाला लोटून देऊ राहिले वीरा.
माझा माल आहे माझा. आजीला घेऊन नको जाऊ.
आज तर बाबाला लोटूनच डायरेक्ट.
मागं हे म्हणते आजी.
काय घ्यायचं काय?
आज नाही, आज नाही, आज बाबा का जाईना सुद्धा.
आज आज
हा.
तुम्ही जा बरं तिकडं, तुम्ही जा तिकडे जा.
बाबाला लोटून देते आज.
माझा माल आहे, आजीचा नाही.
हा, चला चला.
आजीचा नाही, आजीचा नाही. चाल मग.
चला म्हणा बरं.
मग जा, नाही भेटणार.
येतो जात नाही अडे आता. आणि दररोज पहिलं कशी जायची?
भेटणार नाही.
आजी आजी नव्हते ना पहिले बाबा.
देणारच नाही.
तुला बाबा देणार नाही मग वीरा.
माग म्हणते काय?
बाबाचं दुकान आहे, आपला नाही.
हात पाय नाही लोटी ती.
बाबा देणारच नाही वीरा तुला.
आपला नाही.
त्यातून एक काढा मग, तिला तिला कळलं मग.
लशी घ्या, लशी घ्या.
देणार नाही.
घ्या एक लशी.
चल मग घेईन, नाही तर नाही देणार ना. नाही.
असं.
आजी आहे, आजी आहे, आजीच आहे.
नाही देणार.
काढा एक लशी काढा. द्या द्या. कशी पहिला कशी बाबाला करते.
गेल्याशिवाय नाही देणार बाबा, जा तू.
घ्या या, द्या द्या
हा.
या म्हणते माग या.
द्या. पहिली जी चांगली असेल ती द्या. ती नाही, ती हिरवी हिरवी हिरवी.
हिरवी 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 द्या.
आणि चाल मग. नाही नाही देणार नाही, देणार नाही, देणार नाही.
बाबा कसं आहे? बाबा कसं?
रोज तर टपकन जायची.
मी चाललो प्यायला. प्यायला चाललो.
अय्या बाबा चाल. अय्या तुला नाही दिली.
आली आता पाय.
बापची पोर आहे ती.
I I
अय्या अय्या, आपल्याला जायचं हा फिरायला. चला चला.
लस्सी प्यायची तिला.
चला.
लस्सी प्यायची ना.
कुठं ग?
तिला एवढं प्यायचं नाही राहत, पण एकदा घ्यायचं लय राहतं.
काय काय?
पेती
थोडीशी पिती.
थोडीशी.
आता कुठं आली तू? कुठं आली रे?
तेव्हा लहान होते ना तेव्हा आणते.
हम्म.
काकडे लावले वाटते आता. जे जे बाप्पा करायचा.
चला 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 चला, चल चल चल
हा.
इथं
मीरा.
दे.
सारवायचं का असं?
चल इकडे, धर धर, हे बघ.
चल.
चल चल.
तुला बाप्पा करायचं. हा पकल तर ग. कर बरं बाप्पा कसा केला दाखव.
जा बाप्पा कल.
पप्पाला दाखव ना बाप्पा कसा केला तू. लय गुणाची परी झाली ग तू.
चल वल वल बाप्पा कर. इथं वल जा.
गुणाची हुशार परी झाली ग.
जा वल, ये बाप्पा कल. कल इथं इथं कर, इकडे इकडं.
तिला इथं किती मजा वाटायला चालायला.
हॅलो हा, हॅलो हा, हॅलो हॅलो, इकडे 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 इकडे, तिकडे नको, तिकडे नको.
ओई ओई, आम्हाला मातीत तर लय आवडत ओई.
माई
चल.
हम्म.
चला आता.
तिकडे नाही जायचं हा बाबू. बाबू भुई आहे तिकडं बाबू.
ते दगड मांडायचे वाटतं.
अयो.
हा दगड आणतो.
काय काय, अयो तिकडे बघितलं काल हाण राहिली काय का? कुकू कुकू, हंबा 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 आहे, हंबा आहे. चल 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 चल.
एक सापडलं का इथं?
बाप्पा कर, बाप्पा जय जय बाप्पा.
हम्म.
हा बाप्पा बाप्पा जय जय बाप्पा बाप्पा, पाय पड पाय पड. हा बाप्पा.
इथं होतं एक.
आहे का?
हम्म.
चल झाले.
कर बाप्पा कर मग अशाल का.
बाप्पा बस, वर नको जाऊ, वर नको जाऊ, बाप्पा आहे वर.
हा तिला काय दिसलं माहितीये का?
हम्म.
कोंबड्या गाया. हा माझ्या आता लक्षात आलं.
कशी आवाज काढी हो हो हो.
हम्म. आंबा दिसले तिला कोंबड्या.
हा.
हंबा हंबा.
हाणायचं म्हणते.
ते कोंबड्यांना बघायचे ना बघ. आणि ना ते हे नाडा पुढे आहे ना, हे असं ठेव हे असं आहे ना, असं ठेव.
हम्म.
मग आपल्याला घ्यायला
हा.
ते अंड पण ठेव.
इथं ठेवू का?
हा ठेव. तो भात दे इकडं त्या डब्यात. अगरबत्त्या लाव.
मला तर नकच नाही ठेवले ऊन गडायला.
आमच्या वीराला ना असे बस, असे कर, असे कर. जय बाप्पा ये ना. दिसला शिकायचे ठेव आणि वीराला रडून देऊ नको, खेळ दे. उडी मार, उडी मार.
ऍक्टिंग असले करते ही वीरा. वीरू लागली चालायला आता, हाय ना?
हा. ऐ कोण आहे का?
वीराची मैत्रीण
ऐ नारळ पड पप्पाला म्हणा.
वीरा त्या पोरीशी पणच बोलते.
इथं पण पाया पडायचं राहिलं का? पाया पड.
ए वीरा काय म्हणती?
ऐ दीदी कोण आहे? दादा आहे का? दीदी, दीदी आहे का?
दीदी.
हे बघ ना, तुला बोलवते बघ वीरा.
तिला आज ती गेली तिकडं.
हे बघ, हे दीदीला बोलव, हे मोठ्या दीदीला बोलव, मोठ्या दीदीला बोलव. काय करते, अभ्यास करते का विचार.
मोठ्या दीदीला आज होती. बाप्पा.
कितीला आहे ग? सातवीला. काय का म्हणजे पूर्वानीच.
बाप्पा करते ग वीरा.
हा काय अंगारा लावते का?
अंगारा लावती पाय.
लाव लाव. अगो बया, शिकायचे ठेव.
हा.
किती हुशार पाहिजे ना. अशा डोकं देखो, अशा कर, अशा कर. शिकायचं ठेव, असं करा.
फोडू का आशू?
आजीला लावते का तू?
होय.
हा
शिकायचं ठेव.
फोडू.
मला लाव ना, मला मला लाव ना, लाव मला, लाव ना अंगारा, लाव ना मला, मला लाव.
हा फोडा. आजीला लावतो अंगारा. आजीला लाव.
अशा लाव, हे बघ अशा धर, अशा लाव, अशा लाव, मला लाव अशा.
वीरा तुला मम प्यायचं का? धर.
चल थांबा, डब्यात घ्या ना खाली एक डबा चांगलाच असं.
मम प्यायचं तुला?
हंगा असं
काय नको फुटन ना ते.
फोडू नये, फोडू नये, फोडू नये, मारतील ते, ते मारतील.
बाप्पाच आहे ना.
जे जे बाप्पाच आहे.
हो, बाहेर ठेवायचे का आत ठेवायचा प्रसाद?
आतमध्ये सात ठेवा आणि बाहेरच सात ठेवा.
हा हा ते पण लावते ग, लय हुशार आहे वीरू.
कसं कळत होय ना?
हा ना, ते कालचं लावलं ऑरेंज
इथं कुंकू लागलं का?
नाकाला का?
तर या साडीने बस.
हम्म. गेलं गेली आहे ना ती. ती तिथे गेली, बोलतच नव्हती आहे ना.
गेली ती दीदी, बोलतच नाही.
धर.
नाही.
नाही.
धर रे, प्रसाद.
प्रसाद.
तर फायनली आमचं दर्शन झालंय आणि वीरा आता निघाली घरी. चल वीरा, चला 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 चला, बुल बुल जायचं बबूला. पाया पडून घे, पाया पडून घे, बाप्पा करून घे. तेव्हा ती उदबत्ती का जाईन त्या.
बाप. हम्म.
ए ए ए आशू.
<laughs> अगरबत्तीचा हात होता तुमचा बरोबर. अगरबत्तीच्या फ्लेवर आणि प्रसाद लागला.
हम्म हम्म हा.
सुखाच्या ठेव, सुखाच्या ठेव म्हण. रडवून देऊ नको.
लय भारी पाया पडत. अरे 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 आशू.
हम्म? हे पायात घुसन बरं का.
चला.
आंबा.
बाई.
तर फायनली दर्शन झालंय आणि आमची वीरा नुसती कोंबड्यांच्या मागे लागली. कोंबड्या cook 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 कुठे हे बघ. शी.
कोंबडा कशा हरवतो?
मा मा. ती माईक अशीच करते अगं.
ते चावायला लागली.
चल चल चल.
मला अशीच करते ती. तिला इथून काचातून हात बाहेर काढायचा राहतो.
काय झालं विरू?
तेव्हा काच खाली घे म्हणती पूर्ण.
आमचं अग बाई, गरमी झाली, गरमी झाली. थांबा, मला घेऊ दे. आमच्या बाई, गरमी झाली,
काच खाली घे आशू.
हम्म?
लय गरमी झाली.
तिला तेच पाहिजे.
वीरा थांबा ती इथं. वीराव
ते कुशाल थांबन बाई,
इथं थांब ना, इथंच थांबायच्या.
कुशाल थांबन, ती कुशाल थांबन.
हा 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 म्हणते.
तर आता आहे ना आम्ही दर्शन बिर्शन घेतलं आणि चाललो. पप्पाच्या दुकानात पण थांबलो होतो आणि ना दुकानातून अंडे घेतले, दही घेतलं.
माझा मोबाईल कुठे पहिलं ते मला लोड आलाय सगळ्यात महत्वाचं.
आणि मिस्टरांचा मोबाईलच मिस्टरांच्या लक्षात नाही राहिला, घरी राहिला का आता मंदिरात विसरला का नेमकं कुठे राहिला.
कुठं का त्या मंदिरात राहिलाय, मंदिरात राहिला तर नो गॅरंटी आहे. मग आता डोक्याला मुंग्या झाल्या डायरेक्ट.
कोणता आहे?
आयफोन.
आयफोन आहे कोणता आहे?
अयो, तुम्हाला काही पटतं का
हा, तुमचं तुम्हाला पटत का साऱ्या का माणूस मध्ये चला लवकर चाल बसले तिथं त्या साड्या सोड्या पार.
बाई? माझं आधार कार्ड बघ.
तुम्हाला लई काळजी, तुम्ही टपकन यायचं पाहून घ्यायचा.
मग दिलं पोरीला माझ्याकडं सगळं, माझ्याकडं जातीला तिकडे घेऊन कसलं काय.
काय मी माझ्या घेतली होती, काय बोलताय? किती काय होती माझ्या होती, तुम्ही बेडवर असेच बसले होते रिकामे.
हा
का ग बाई, ये नाही मग टपक्यान जायचं मंदिरात तिकडं धागा घेऊन आले.
हा हा, पटकन घरी जाऊन पाहिजे हाय का फोन, मग नाही तर नाही तिथे तर मंदिरात जाऊन पाहिजे.
हा,
आमच्या पाशी काय होतं, तुमची गाडी आणि तुम्ही मोकळेच होते ना.
मी नव्हतं, विरा होती ना माझ्याकडे, काय करू
आता
मग तिथं
रे.
वीरा किती केव्हाची दरवाजा जवळ खेळत
हा,
हा
होती तेव्हा मी तिला घेतलेलं होतं, तेव्हा तुम्ही मोकळेच होते.
आता बघावं लागेल घरी गेलो पहिलं मोबाईल कुठे त्यात तो सायलेंट नसला म्हणजे बरोबर आहे, पण डोक्याला मुंग्याच्या आत बघू लाग फक्त घरी गे कुठे.
ते बाबाचं दुकान कुठे?
तुम्हाला कोणाचा फोन आला होता?
कोणाचाच नाही.
नाही आठवायचं तिथंच ठेवला असं बघ.
हा, का आंघोळ केल्यानंतरचा विषय हो सगळा, कपडे चेंज करता नाही.
हा ना.
हा
राहिला असं घरी.
पण शक्यतो अशी मग मी मोबाईल कधीच घरी राहत नाही रे माझा.
मग तुम्ही मंदिरात बाहेर काढला होता का ते?
माझा अंदाज कुठे येऊ राहिलाय माहितीये का? ज्या ठिकाणी नारळ आणि अगरबत्ती लावायची वेळेस मी खाली ठेवला का काय, कारण दोन मोबाईल होते ना माझ्या हातात.
व्हिडिओ होता असेल ना.
पहिला माझा मोबाईल बघतो मी आता, आहे का कुठं राहिलाय विसरून. कुठं ठेवलाय मी? च्या मारी पाहतो फोन. फोन तो इधर ही सो रहा है रे.
हा.
फोन तो सोफे पे सो रहा था, सोफे पे बैठ के सो रहा था वो. कितने मिस कॉल दिए?
कोणी?
कुछ भी नहीं, खाली एक ही फोन आया है.
कोणा चाललेलं आहे?
कुसुम कॉल पे मैं नहीं किया था उससे.
आम्ही तर म्हणलो तिथंच राहिला घरी.
हा ना भाई, पण कसं आहे, गरीबाचा फोन 60,000चा गेला तर काय करती?
गरीबाचा.
मग तुझा नवरा गरीब आहे. 60,000चाच फोन आहे फक्त त्याच्याकडं.
60,000चा?
फक्त.
आणि माय का कितीचा आहे? फक्त 15,000चा आहे.
मग तू त्याच्यापेक्षा गरीब आहे नवऱ्यापेक्षा, असं म्हणायचं आहे का? तू तर सगळ्यात तू तर सगळ्यात श्रीमंत आहे.
नवऱ्याने फार गरीब करून टाकले. हा, हाय.
येड्यावानी करीत.
कुठं होता विचारा ना.
कुठं होता?
हा.
बाथरूम मध्ये?
बेसिंग मध्ये.
कुठं?
हा का पाणी वल्ला झाला.
खरं?
हा, तिथं.
नाही का, काही सांगत आहे.
बेसिंग मध्ये नसा, मी सांगते तुमचा मोबाईल मी ह्या इथं पाहिला होता, या इथं पाहिला होता इथं.
हा, कुठं?
कुठं होता तो?
कुठे?
सोप्यावर.
हा.
सोप्यावर.
सोप्यावर झोपेल होता असा आडवा.